सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. याबद्दल वर्षभर विद्यापीठातर्फे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिकसह नगर आणि पुणे अशा तीनही जिल्ह्यामध्ये महाविद्यालयांमध्ये विविध उपक्रम साजरे केले जात आहेत आणि याचाच एक भाग म्हणून नाशिकमध्ये गोदावरी शिक्षण मंडळ संचलित जी डी सावंत वरिष्ठ आणि श्री सिद्धिविनायक कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं दोन फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती विद्यापीठाचे सिनेट मेंबर अशोक सावंत यांनी दिली आहे. गोल्फ क्लब मैदानापासून सकाळी सात वाजता सायकल रॅलीला सुरुवात होणार आहे. Micro circle, city centre mall, Trimurti Chowk, Pathardi Phata आणि त्यानंतर जी डी सावंत महाविद्यालयामध्ये रॅलीचा समारोप होईल. रॅलीचे उद्घाटन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांच्या हस्ते होईल. विद्यापीठातर्फे अमृत महोत्सव समिती गठीत करण्यात आली आहे. समितीचे अध्यक्षपदी राजेंद्र विखे पाटील तर समितीचे सदस्य सिनेट मेंबर अशोक सावंत, विजय सोनवणे यांच्यासह इतर समिती सदस्य आणि प्राचार्य, प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
विद्यार्थी होते, कारण आत्ता जसे तीन जिल्हे त्यावेळेला जवळजवळ आठ दहा जिल्हे होते. त्या जिल्ह्यामार्फत जे आपल्या पुणे विद्यापीठामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलं आहे आणि जे कुठं कुठल्या कुठल्या मोठ्या पोस्टवर गेलेले आहेत अशा अनेक माजी विद्यार्थ्यांचे सुद्धा आम्ही लेख घेतले. त्यांचा पुणे विद्यापीठामध्ये चंद्रकांत दादा पाटलांच्या उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांच्या हस्ते त्यांचे सत्कार केले. आणि तसेच तिन्ही जिल्ह्यातनं एक पंच्याहत्तर पंच्याहत्तर माजी विद्यार्थ्यांचे जे आता हयात आहेत त्यांचे आम्ही लेख गोळा करून ते लेख करून एक प्रकाशन केले आणि त्याचे एक पुस्तिका पण आपण छापली आणि ती साधारणतः दहा तारखेला आमचा फाउंडेशन डे आहे पुणे विद्यापीठाच्या त्या दहा तारखेला दहा फेब्रुवारीला याचा सांगता समारोप होईल आणि ही आमचे पंच्याहत्तर वर्ष जे झाले त्याचे पण त्याही समितीचा सांगता समारोप होईल. त्या समारंभाच्या मार्फत अनेक कबड्डीच्या स्पर्धा, नंतर आपल्या कवी संमेलन, गाण्याच्या स्पर्धा, परत त्याच्यामध्ये मग ह्या तीन जिल्ह्याच्या सायकल स्पर्धा त्यांनी सांगितल्या होत्या. तर प्रत्येक जिल्ह्यातले पंच्याहत्तर पंच्याहत्तर आपले माजी विद्यार्थी किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी घ्यायचे. तर नाशिकमध्ये ही <clears throat> प्रक्रिया करण्याची काम आमच्या महाविद्यालयाला देण्यात आलं होतं आणि मग त्या महाविद्यालयाच्या वतीने आम्ही दोन फेब्रुवारी रोजी आपली मा ही रॅली साधारणतः गोल्फ क्लब मैदानावरून सकाळी साडेसातला सुरुवात करतील. ह्या रॅलीचं उद्घाटन कुलगुरू संजय सोनवणे, मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू असून ते या रॅलीला सुरुवात करणार आहेत. ते फ्लॅग देऊन तिथून सुरू होईल. सुरू झाल्यानंतर आपला मार्ग तुम्हाला आपण दिलेला आहे, त्या मार्गाच्या माध्यमातून साधारणतः साडेसात ते आठ किलोमीटरपर्यंत ते गोल्फ क्लब ते जी डी पाथर्डी फाटा येथे जी डी सावंत महाविद्यालय महाविद्यालयामध्ये तिचा सांगता समारोप होईल. त्या सांगता समारोपाला त्यांना प्रति ज्यांनी आपल्या पार्टिसिपेट केलं आहे त्या सगळ्यांचा सत्कार केला जाईल. त्यांना सगळ्यांना आपण सर्टिफिकेट देणार आहोत. विद्यापीठाच्या वतीने टी शर्ट आणि कॅप पण देणार आहोत. अशा पद्धतीने एक जनजागृती पुणे विद्यापीठाची व्हावी म्हणून या सायकल रॅलीचा उद्देश आपण केलेला आहे आणि तो सफल होण्यासाठी आम्हाला सर्व नागरिकांचे, महाविद्यालयांचे, सगळ्यांचं एक याची गरज आहे, मदतीची किंवा प्रेरणेची. त्या माध्यमातून ती प्रेरणा घेऊन आम्ही ती करणार आहोत. तसेच आपल्या मीडियाची सुद्धा आम्हाला गरज भासणार आहे, तर मीडियाने आम्हाला त्याला मदत करावी. या माध्यमातून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.